बघा मैत्रिणींनो, साडीतून ब्लाऊज पीस कसा वेगळा करायचा. जेव्हा आपली साडी क्रॉस असते, म्हणजे ब्लाऊज पीस पण क्रॉस असतं, साडी पण क्रॉस असते, तेव्हा आपलं ब्लाऊज पीस सरळ रेषेत कसं काढायचं ते आपण आज बघूया. तुम्हाला ही माहिती यूट्यूबवर कोणी सांगितली असेल का नसेल ते मला माहिती नाही, पण मला वाटलं का आज माझ्या मैत्रिणींना ही माहिती सांगावी म्हणून मी आज तुम्हाला सांगते. तर बघा काय करायचं, हे जे आडवे धागे जातात ना साडीचे ते नाही, असे उभे धागे जातात ना हे, त्यातला एक धागा पिनाने किंवा सुईने काढायचा, असा एक धागा काढायचा आणि तो धागा हा बघा मी आता हा धागा पकडलाय, एक उभा धागा, हा आडवा धागा नाही, याला असा आडवा नाही, असा उभा धागा तो पकडायचा आणि तो हळूहळू हळूहळू असा खेचीत न्यायचा. हा बघा मी हळूहळू आता हा उभा धागा खेचीत न्यायला लावलाय. आपले पदर पण असे तिरके असतात, पदरांची पण डिझाईन तिरकी असते. मग आपण काय करतो, कैचीने फक्त सरळ काढतो आणि त्याची बिडिंग पण नीट येत नाही आणि तो पदर पण नीट येत नाही. त्याच्यामुळे काय आयडिया करायची, असा धागा खेचीत खेचीत जायचं. धागा खेचल्यावर असा हा बघा असं हळूहळू, हां, कारण ते सूत साडीचं नाजूक असतं, ते मध्येच तुटतं, त्याच्यासाठी हळूहळू असं खेचीत जायचा. खेचल्यावर काय करायचं ते पुढे बघा, बघा आता हा धागा इथपर्यंत आला ना, हा बघा खेचून खेचून हा इथपर्यंत, इथे हा धागा तोडायचा, हा तोडला मी. आता हा धागा आपल्या बाजूने खेचायचा. हा बघा मी आता आपल्या बाजूने हळूच हा खेचायचा, आपल्या बाजूने खेचायचा हा धागा. हे बघा हा बघा मी पूर्ण धागा हा खेचून घेतला. आता खेचल्यावर काय करायचं, जो धागा खेचलाय ना मैत्रिणींनो, हा बघा मी धागा खेचलाय, हा सरळ दिसतो व्हिडिओमध्ये. आता एवढूसा धागा तुम्हाला दिसतो का नाही काय माहीत, पण तो आपण असा बघत जायचा आणि त्या खेचलेल्या धाग्याच्या रेषेवरच आपण ही साडी कटिंग करीत जायचं. आता हा बघा मला दिसतो, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतो का नाही काय माहीत, तो खेचलेला धागा आपण काढून घेतला ना, जो धागा सरळ खेचलेला तो तुम्हाला दिसत नसेल, पण तो मला दिसतो. हा बघा आता मी त्या रेषेवरच कटिंग करीत चालले. असा सरळ धागा खेचून घ्यायचा.
मैत्रिणींनो, मी आता जी सरळ रेषेत साडी कटिंग केली ती आता बिडिंग करू केली. बघा बिडिंग किती छान आली. आणि ही बघा एकदम सरळ रेषेत बिडिंग आली. तर तुम्ही पण अशीच ट्रिक वापरा. आणि पदराच्या साईडने पण जो क्रॉस भाग असतो, पदराच्या साईडने क्रॉस भाग भाग असतो तो पण त्याच पद्धतीने सरळ करून घ्या. इथे सूत काढा, सरळ रेषेत असं काढीत काढीत जा आणि कट करा.